We'll <laughs> सततचा पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे येवला तालुक्यातील द्राक्ष बागांना गळ वाढली असून काही ठिकाणी बागांमध्येच पाणी दिसत आहे या परिस्थितीमुळे शेतकरी चिंतेत आहेत माझं नाव कैलास वाल्मिक सोनोनी रानार सावरगाव तालुका येवला जिल्हा नाशिक यो बाग आम्ही दिवळच्या आधी छाटायच्या परिस्थितीत होतो पण पाऊस असल्यामुळे आम्हाला आला छाटल्यानंतर थोडं आठ दहा दिवस पाऊस उघडला पा। आम्ही छाटला ती व्यवस्थितपणे निघाला होता पण त्या पावसाच्या नुकसानामुळे ना तो पूर्ण बरकस्त झाला आहे त्याला काही निघालेलं नाही आमचं दहावीस टक्के मला आमच्या हातात आहे पण तो बी अजून राहतो नाही राहतो तिची आम्हाला काही स्वच्छती नाही त्याच्यामुळं आम्ही एकदम हवालदीन झालो आहे आम्हाला काही पर्याय राहिला नाही बुडलं आमचं एकदम म्हणजे फार रस्त्यावर घर आले का पाणी घरात सगळं वावरात पाणी आम्हाला काही पर्याय राहिला नाही बुडला त्याच्यामुळं कांदे पाण्यात मका पाण्यात सगळंच पाण्यात गेलं आहे त्याच्यामुळं आम्ही काहीच करू शकत नाही आम्हाला सरकारने काहीतरी मदत केली पाहिजे असे वाटतंय आम्हाला पण मग आता काय करता, करता दिने तेंचे तेंचे दिने ले, ले, ले का नाही करता तीन त्यांची तीनशे ती आता बघू शकतो या भागामध्ये ना पूर्ण पाणीच पाणी आम्हाला स्प्रे सुद्धा नाही करता येते त्याच्यामुळं आमचं लय लई इतकं कष्ट आहे का त्या कष्टाला आमचं कवडी मोल काहीच भेटत नाही आम्हाला त्याच्यामुळे ना आम्ही एकदम म्हणजे दुर्दुस्त झाले आमच्या खर्च करण्या इतके सुद्धा पैसे राहिलेले नाहीये त्याच्यामुळे आता काय करणार आम्ही आता आमच्या प्रश्न लय मोठे उभे हो आमच्या पोरांचे शिक्षण बाकीचे पोरांचे बाकी लग्न कसे करणार आम्ही आम्हाला काहीच नाही काहीच राहिलं नाही सगळं पाना पावसामुळे बरखस्त बर्का, झालं आणि सगळं भागात पाणीच पाणी कांद्यात पाणी मक्काद पाणी काही आम्हाला पुढं उद्धवस्त हा उद्वस्त होऊन गेलं सगळं काहीच नाही राहिलं うん。<music>